पहिलं पाणी पडलं आणि वावरात पेरण्या सुरू झाल्या. आयला म्हणलं काय करावं बा आपण, काय आपण इकडची बी नाही तिकडची बी नाही. उठलो बघा, sir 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 मारुतीच्या पारावर गेलो. मारुतीच्या पारावर गेलो की आपलं पिपळाच्या झाड होतं, त्याला पाट लावलं आणि बसलो. काय करावं बा, कसं करावं, कुठं जावं? कालच दहावीचा निकाल लागलेला. हा म्हणलं आमच्या गावचे सगळेच पोरं गचकतात, कंप्लीट गचकतात दहावीला. म्हणलं आपण तोंडवरी करून जावं निकाल पाहायला, आणि नापास आहे म्हणल्यावर थोबाडीत मारल्यावरच होती की. मला काहीच कळना बाबा, कसं करावं काय करावं ह्या विचारात बसलो. आणि नापास झालेलं कळलं रे कळलं. मग आपलं घर, आपला बाप, त्याचा स्वभाव आपल्याला माहीत आणि आपला स्वभाव बापाला माहीत. म्हणलं तिथं गेल्या गेल्या बाप आपला असा जोडा बांधायचा कातड्याचा, पाव पाव किलो गोड तेल पाजायचा त्या जोड्याला. चालताना असं करपच करपच जोड्याचा आवाज यायचा. आणि आपण नापास झालेलं थोबाड घेऊन गेलो रे गेलो. आपली पाटीपूजी झालीच म्हणून समजा, त्याचा जोडा ना आपली पाट, आपली पाट आणि त्याचा जोडा. म्हणलं काही करू आता कुठं तर पळून जावं बा. काय कशाला जावं घरला म्हणलं, काहीच कळना, काय मन बार देना बघा. रिमझिम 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 झिम्मा गेल्याने पाऊस बी यायला लागलं, भिजल्यासारखं बी व्हायला लागलं. धड घरी बी जावं वाटणार, धड शाळेला बी जावं वाटणार, मन बारच नाही ना बघा, कशातच मन लागणार. तितक्या दोन चार पोरं आले की पळत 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 पळत. अरे बबन म्हणले इथं काय करायला तू? म्हणलं काय कर? अरे तिथं शाळेमध्ये मास्तर आलेत म्हणले, तुला बोलून आण म्हणले. मला विचारलं नाही, ख्याली नाही, खुशाली नाही. दोन पोरं इकडनं झाले, दोन पोरं इकडनं झाले. आदर गणपती बाप्पा मोरया. उचललं दर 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 ओढत घेऊन गेले की शाळेपर्यंत. अहो शाळेजवळ गेलो, काय सीन म्हणता होती, अरे बापरे. त्या झेंडाचं खांब होतं, वट्टा पडका, त्या पडक्या वट्ट्यावर गुरुजी बसलेले. त्यांना एक ऐनक होता, असं एकीकडे दोरी बांधलेलं, एकीकडे तुटलेलं, त्यांनी ते ऐनक लावलेलं, त्यांच्या हातात होता पेपर. एक एक पोरगं यायचं, चिटोर लिहायचं, मास्तरला द्यायचं. मास्तर एकदा चिटोर बघायचा, एकदा इकडून बघायचा, एकदा इकडून बघायचा. नापास आहेस, फेल आहेस, नापास आहेस, फेल आहेस. ही हा श्री गणेश सुरू झालेला. कोणीतरी मला मोहरा लुटलं. मी गुरुजीने विचारलं, नंबर काय सांग रे बाबा. एकदा खालीवर बघितलं मास्तरनं, काय कोणालाच बघितलं नाही, मलाच बघितलं, खालीवर पुन्हा बघितले, म्हणलं नंबर सांग. मला म्हणलं खालीवर बघ ना, नंबर सांग, काय भानगड आहे, म्हणलं मलाही काही कळणार. एकदाच मनाचं हिया केला ठिया, सांगितलं नंबर. मास्तरांनी एकदा इकडनं बघितले, एकदा इकडनं बघितले आणि एकदा पेपरात बघितले. पहिलं ते पेपर उलटंच धरलं होतं, नंतर काय वाटलं की त्यांना, त्यांनी सुलटं धरलं. बघितले बघितले, म्हणले अरे चल तू नापास आहेस म्हणले. आडफाड बुचकाडीत मारल्यावर झालं. तोंड मला याच्या उसरीच्या बोराच्या उसरीका चोपूनच गेलं. मायला म्हणलं आता काय खरं नाही, आता हे तर झालं, घरी गेल्यावर आपला बाप आपली आरती, मग तो जोडा आणि आपली पाठ, आता कोण सोडविणार आहे आपल्याला. उगाच मनाला अवघड वाटलं बघा. उठलो, मलाच लोटायला लागलो मी, लोटत लोटत आपल्यालाच मीच मला लोटीत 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 मारुतीच्या पारावर आलो. मारुतीच्या पारावर आलो, पुन्हा तिथेच बसलो. अरे काय कावळे काव काव करायला लागलेत, माझं लक्ष कशातच नाही. म्हणलं बाप, मला बाप दिसू लागला, त्याचा तो जोडा दिसू लागला, ते तेल पाजून दिसू लागलं. मला आपण काय करावं, कसं करावं, कुठं जावं. अहो सोपं वाटते हो, पण तू विचार करा प्रसंग कसा आहे. आपण नापास झालेले, बापाचा जोडा, आपला बाप आपल्याला माहिती आहे त्याचा स्वभाव. एकदा त्यांना असंच मी शाळेला जायना म्हणलं, कशाला म्हणजे मला मुरकुल खायचं, तर आणला एक मुरकुलाचा पुडा ठेवला पुढं, खा म्हणला, एक खाल्लो, दोन खाल्लो, खा, जे झडकायला सुरू केलं ओमे झडकली आपली, खा खा, माझा हातच मुडकून गेलो होतो तेव्हा. मायाला म्हणलं हे असलं आहे, आता तर काही खरं नाही म्हणलं, मुरकुलाच्या पुडा ठेवून हाणते, आता तर नापास झाल्यावर किती हाणते आणि कसं करते, काय करावं, मला काहीच कळलं. बसलो बघा, रडायला बी येईना, हसायला बी येईना, इकडे बघायना तिकडे बघायला येईना. पुन्हा दोन चार पोरं आले की असे पळत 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 जसे का पैलवान आले म्हणे. आले म्हणले अरे काय म्हणले रे बाबा, म्हणले तुला कवापासून हुडकू लागले म्हणले. म्हणलं कशासाठी काय झालं, अरे काय सांगावं तुला म्हणले, तिथं तुझा बाप बसलाय म्हणले शाळेमध्ये आणि मास्तर आहेत म्हणले, काय म्हणले आत्ताच्या आत्ता घेऊन या म्हणले म्हणले. मायला म्हणलं आता तर काही खरं नाही म्हणलं, आता तर तगडे तगडे पोरं होते माझ्यापेक्षा नापास झालेलेच पोरं दोघं चौघं जास्त होते. म्हणले आता हे सगळं बदला काढतील आपलं. मग धरलं बघा दोघं चौघांनी गच दर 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 बेड्या टाकून नेलेल्या चोरासारखं ओढत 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 शाळेपर्यंत घेऊन गेले. अहो शाळेजवळ गेलो तर काय म्हणता सगळं चिडी चिप कर्फ्यू लागल्यासारखं, काहीच आवाज नाही, शाळा भरलेली. मायला म्हणलं काय कर्फ्यू बिर्फ्यू लागला की काय म्हणलं आपला निकाल लागल्यावर, काहीच कळलं मला, सगळं शांत वातावरण. मग ते पोरांनी धडत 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 असं दारापर्यंत आणले बघा. दाराजवळ आल्यावर बघलो तर काय म्हणता, असं तुटक्या एका पाय मोडलेल्या खुर्चीवर बाप मास्तर बसलेलं आणि तंगडं मोडलेल्या बाकड्यावर बाप बसलेला, दोघांच्या हातात असे गिलास होते इथे भरला आणि त्याच्यात काळा भोर डिकाशन चाय, फर सुर फर सुर, आणि आपल्या बापाच्या पन्नाट मिशा, आणि ते चहा प्यायला लागले, ते असा मिशा पुरा त्या चहामध्ये बुडालेल्या. आपला बापू चहा पितोय, मिशा चहा पितात.
म्हणलं यांचा काहीतरी विचार बदललेला आहे म्हणलं आता. म्हणजे चहा बी पिऊन ताजं तवाना होऊन मग रटारटी करायची. मायला म्हणलं आता काहीच खरं नाही बाबा आपलं. मी घाबरायला लागलो. मास्तर म्हणले ए बाळ आते आते. मी म्हणलं हां, म्हणजे मास्तरांना बोलवायचं, बापानं इकडून व्हायचं, मास्तरांना तिकडून व्हायचं, मग सुरू रटारटी. माझं काही मन भार द्यायच ना बघा. अरे बाळ ये ना इकडं, बापाच्या जोड्याकडे बघायचं हाय की नाही बाळ कुठं. अरे बाळ ये इकडं, मग बापाच्या जोड्याकडं, मास्तराच्या छडीकडं बघत बघत, आणि पुन्हा पळायला रस्ता मोकळा राहावा म्हणून दाराकडं बघत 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 थोडं पुढं गेलो बघा. त्याचं चहा बी पिणं झालं, उपानानं मिशा बिशा पुसल्या. म्हणले मास्तर म्हणले यार बबन म्हणले घाबरू नको रे म्हणले, काय झालं म्हणले बेटा, तेव्हा मी थर्ड क्लासमध्ये बघितलं रे म्हणले तुझा नंबर, तू फर्स्ट क्लासमध्ये पास झालास म्हणले. अरे माय हो म्हणलो, अरे बाप रे, भूकंपच झाला म्हणलं हे तर. म्हणजे एखादा जन्मांध असावा, त्यानं एकूच डोळा मागावा आणि देवानं दोन डोळे द्यावेत. काय म्हणता, अरे बाप रे, जे भिनाट सुटलो म्हणता. संध्याकाळची वेळ झाली, घरी आलो, माय वावरात गेलेली, काट्याकुट्याचा भारा डोसक्यावर होता, डोक्यावर भारा होता. आली वतला जवळ भारा टाकला, राकुडा उकरला, चूल फुकली, चुलीला जाळ लावलं, वरचं भगुन काढलं, भाजीला फोडणी टाकणार. तितक्यात म्हणलं माय हो, म्हणजे काय हो, म्हणलं मी दहावीला पास झालो म्हणलं पहिल्या नंबरमध्ये. मी पास झालो म्हणल्या म्हणल्या तिनं गरम गरम भगुन उचललं, फेकून फेकूनच दिली. अरे माझ्या माय म्हणली, गावातले सगळे पोरं नापास होते म्हणले, तू कसं काय पास झालास म्हणली. आता कसं काय झालास म्हणलं, मी झालो माय हुशार म्हणलं. आता काय आला भला घेणं काय, गळ्याला पडणं काय, मुके घेणं काय, पाठीवर हात घेणं काय, घडीभर रडणं काय, डोळे पदरानं पुसणं काय, काय वनवास केलो काय नाही ते सांगणं काय, गवरणं काय, असं गेली आणि उठली बघा. उतरंड्या उतरविल्या, मग शेवाया काढल्या, गूळ काढलं, तुपाचा डबा काढला, गायच्या धारा काढल्या आणि गोड गोड बोटवेची खीर केली. मी असं जेवायला बसलो. संध्याकाळची वेळ झाली, झाकण पडलेलं, पाऊस सुरूच होता. मग बैल घेऊन बाप आला. बैलांच्या गळ्यामध्ये असणाऱ्या घुंगरमाळांचा घळाळंग घळाळंग आवाज आला. आला बापानं बैल दावणीला बांधले, कडबा कातरला, बैलांच्या मोरं टाकला आणि अंग सगळं भिजलेलं. आला आणि उभाट्याच असं अंगावरचे कपडे पिळले आणि चुलीत राखुडा काढून अंग शेकून घेऊ लागला. माय म्हणली, अहो कळलं काय तुम्हाला, कशाच आपला बबन पास झालाय म्हणली. हो मला माहिती आहे मास्तर. हो म्हणता की म्हणली, मग काय करायचं म्हणली. नाही नाही त्या पोराला पुढं शिकवा म्हणली, चांगला शिकवा म्हणली, साहेब होईल. काय करायचं म्हणलं आपल्या कुणब्याच्या पोराला कुठं नोकऱ्या आणि पेपर आहेत म्हणला.
करल म्हणलं शेती आहे की म्हणलं आपली थोडीशी आहेत म्हणलं बैल धराला आऊत करल शेती. माईस त्यासारखीच भडकले की हो, म्हणली अहो शेती शेती म्हणून रोज पसा पसा मातीत तोंडात जाती म्हणली, सात पिढ्या झाले म्हणली मातीच भुकायले की म्हणली, तसं नाही म्हणली आता शिकवा म्हणली पोराला. अ आ ऊ बाराखडी सुरू केला बाप. म्हणलं आता काय करावं, मला लक्षात आलं पैका नाही गेलं की बाप बाराखडी पुरा म्हणायचं अ आईपासून आ ऊ पर्यंत. मला त्यानं अ आ ऊ सुरू केलं की माझ्या लक्षात आलं की याच्याजवळ पैसेच नाहीत. मग म्हणलं आता काय करावं बाबा. बाप म्हणला काय करतो म्हणला, बबन्या तू काय कर म्हणला, हे बैल घे म्हणला, उद्या जा म्हणला बैल घेऊन वावरात चारव म्हणला, मी एका सावकाराला विचारतो म्हणला पैसे, झाले पैशाची जोड, जा म्हणला पुढं शिकायला. मायला म्हणला आपला बाप लई चिकट आहे बुवा. मग घेतले बैल, गेलो शेतामध्ये चारायला. अरे बैल बी काय म्हणतात शिकविल्या म्हणे, एक बैल इकडं पळते तर दुसरं तिकडं पळते. मायला म्हणलं मी जर बैले संग राहिलो शिकनावानी तर आपण बी बैले मागे बैल होऊनच पळावं लागेल, आपलं काही खरं नाही म्हणलं जिंदगानीचं, काही करायचं मला वापस शिक्षण शिकायचं. कसं तरी केलं बघा, संध्याकाळपर्यंत बैल राखले, आणले खुट्यावर बांधले, कडबा पेंडी घातले. संध्याकाळी आला बाप चोरासारखाच आला की ठोकल ना फिकल ना, आला गुपचूप वतलात गेला, हातपाय धुतले आणि मटकन खालीच बसला भिंतीला टेकून मड बसल्यावानी, काहीच बोल ना. माय म्हणली काय झालं हो? बाप बोलच ना, मुकाच झाला, काय झालं काय हो? मग बाप मोठ्या जड आवाजात म्हणला काय नाही ग, सावकार पैका दिला नाही. मग काय नाही म्हणलं आता काय करू? आहो म्हणली येडे आहो, काय म्हणली माय, हे बा बाजूला म्हणली, नुसते दंडाळून जाते, नुसतेच मिशा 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 करून राहता काय म्हणली, हा बाजूला म्हणली, मी सांगतो तसं करा म्हणली. काय करू? काय नाही म्हणली, माझ्या माहेरची दिलेली गाय नाही का म्हणली, ती कशी आहे म्हणली नंदीवनी गाय आणि ते गोरं नाही म्हणली बाजारला. बाप बी नंदी बैलासारखा गुल्लू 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 मान हलविले. सकाळी बाप माय उठले, रोट्याचा जुडगा तयार झाला. मग बापाच्या डोक्यावर कडब्याचा भारा, भाऊ मी निघालो नायगावला. आमच्या गावापासून जवळ नायगाव, नायगावला बुधवारचं बाजार, काय जनावराचं बाजार म्हणता, आबा बाबा बाबा बाबा, गाई तेवढेच, गोरे तेवढेच, मसरडं तेवढेच, शेळ्या तेवढ्याच, बकऱ्या तेवढ्याच, कोंबड्या तेवढ्या, जिकडे बघावं तिकडे जनावरच जनावर. ते बाजार बघितल्यावर थोडंसं मला बरं वाटलं बघा. एक एक गिराईक यायचं, गाय आणि गाईचं असं घागरीसारखं कास बघून सारखं गाईच्या मागे घुटमाळ्या लागायचं. मला वाटायचं बापानं पटकन गाय ऐकून टाकाव, झटकन नोटा हातात येतात, पटकन बाजारात जाव, पॅन्ट घ्याव, शर्ट घ्याव, बूट घ्याव, चष्मा घ्याव, कॉलेजला जाव, कॉलेज लय चांगलं राहते म्हण, दोन दोन दारा राहतात म्हण, एक यायला राहते म्हण, एक जायला राहते म्हण, पोरं बी राहतात म्हण, पोरी बी राहतात म्हण, मास्तर काहीच शिकविना म्हण, तरी बी पोरं पास होतेत म्हण. माझ्या मनात हे येऊ लागलं की असं कॉलेजला जावं वाटायला लागलं.
पण भावाला वाटायला लागलं बाजाराचं असंच कुठून जाव, हातात काय कागदाच्या नोटा येणार आहेत, आज नाही तर उद्या खर्चून जातील. गायन गोरं घरी राहिले तर एकाला एक पळत जाईल, गाई गुरांना वाटा भरत. संध्याकाळची वेळ झाली बघा, एक बेपारी असा मोंड निघाला, गायन गायच्या भोवताल गर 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 फिरायला सुरू झाला. भावाला काय वाटलं की बघा, तो उठला, अंगातलं फाटकं कुर्तं काढलं त्यानं आणि गाईला असं रगडायला लागला. आणि गाय बी बघा की माईसारखी पाठीवरून हात फिरवलं, चटा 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 त्याचा हात चाटायला लागली. सौदा पक्का झाला. नोटाचं पुडकं बापाच्या हातात ठेवला. बेपारी म्हणला, गाय द्या धरून. मी उठलो, गायच्या तोंडाची मोरकी, पाठीवरचा काळा दोरा, गळ्यातल्या घुंगरमाळा एक एक करून काढायला लागलो. तेव्हा वाटलं मी माझ्या माईच्या अंगावरचं सोनं नाणं ओरबाडून घेतोय. मन भरून आलं. मटकन खाली बसलो, गाईच्या आणि गोऱ्याच्या पाया पडल्या. म्हणलं बेपारीला, बेपारी हो, आम्ही आमच्या गाईला आमच्या माईसारखं सांभाळलंय, ती कधी चुकली माकली तर तिला मारू नका. ढळ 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 तिघही रडायला लागलो. संध्याकाळची वेळ झाली. एस टी फाट्यावर थांबली. सगळ्यात पुढे बाप होता, बापाच्या मागे मी होतो, माझ्या मागे भाऊ होता. भावाच्या खांद्याला पिशवी होती. पिशवीमध्ये गाईच्या घुंगरांमाळा होत्या. चालताना घुंगरमाळातल्या घळाळांग घळाळांग आवाज यायचा. भाऊ वेड्यासारखा आपली गाय आपल्या मागं येते म्हणून सारखा फिरू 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 पाहायचा. पण दोस्त हो, त्या दिवसापासून गायन गोरं कधीच परत आले नाहीत, गायन गोरं कधीच परत आले नाही.